श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजचा विषय आपला होणार आहे बघा, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला एक तोडगा करायचा आहे, एक उपाय जो असतो तो आपल्याला करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचे. तुमचे मुलं जर UPSC, MPSC असू द्या किंवा 12वीला 10वीला ज्या परीक्षा देत असतात किंवा प्रमोशन होत नाहीये, इंटरव्ह्यूला जात आहेत, अशा गोष्टी असतात, म्हणजे महत्त्वाचे कामं जे असतात किंवा बघा आपलं घर खरेदी करण्यासाठी काहीतरी बरेचशा गोष्टी असतात, असे जे महत्त्वाचे कामं जे असतात ते होत नाही, त्यासाठी जेव्हा व्यक्ती बाहेर जात असतो, घराच्या बाहेर जातो, तेव्हा हा तोडगा त्यांच्या सोबत आपल्याला द्यायचा असतो. आपल्या मुलांसाठी तर आहेच आहे, पण स्वतः आपल्यासाठी सुद्धा कामाला येणार आहे असा तोडगा आहे. तो फक्त एकाच दिवशी केला जातो आणि तो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी. दसऱ्याच्या दिवशी का बरं? कारण त्या दिवशी अश्वत्थ वृक्ष म्हणजेच आपट्याची पानं जे असतात, आपट्याच्या झाडाच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं त्या दिवसाला आणि म्हणूनच त्याच दिवशी आपल्याला करायचे आहे. तसंच शमी वृक्षाला पण खूप महत्त्व आहे त्या दिवशी आणि त्याच दिवशी या वृक्षाच्या पानांचं आपल्याला पूजन करून मंत्रून सिद्ध करून हा तोडगा आपल्याला ठेवायचा आहे. आता हा तोडगा कुठे भेटेल किंवा काय भेटेल? तुमच्या जवळ जर बघा स्वामी समर्थ महाराजांचं दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. विजय प्राप्ती तोडगा जो असतो तो म्हटलं जातं आणि तो आपल्याला आणायचा असतो. त्यामध्ये तुम्हाला पोटली मिळेल लाल कलरची आणि त्या पोटलीमध्ये तुम्हाला जे मी सामान सांगणार आहे ते तिथे मिळून जातं. पण जर तुम्हाला नाहीच मिळाला तोडगा तर आपण काय करू शकतो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला जसं सांगितलं मी त्या गोष्टींसाठी हा तोडगा तुम्ही वापरू शकतात. मुलं 12वीच्या परीक्षांना जात असतात तर सोबत तुम्हाला द्यायचा आहे. बॅग जरी बाहेर ठेवली असेल तरी सुद्धा सोबत द्यायचा आहे. ती सकारात्मकता, ती ऊर्जा त्यांच्यासोबत असते. म्हणजेच मुलांना अभ्यास करायचाच आहे, आपला 100% पूर्ण रिझल्ट तो देवावर सोपवायचा, पण अभ्यास आपल्याला 100% करायचाच आहे. असं नाही की तोडगा केला म्हणजे त्या आपोआपच पेपर होतील, नाही. तर अभ्यास मुलं करत असतात, प्रयत्न आपले असतात, पण त्या प्रयत्नांना साथ हे तोडगे देत असतात किंवा ही ऊर्जा आपल्यासोबत राहत असते. ठीक आहे, म्हणून आपल्याला हे तोडगे करायचे असतात. तुमचा मुलगा अभ्यास करत आहे, UPSC, MPSC असू द्या, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहेत, पण त्यासोबत तुम्हाला या गोष्टी सुद्धा करायला पाहिजे, म्हणून तुम्हाला सांगत आहे. आणि बघा घराचं लोन करत आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा प्रमोशन करत आहेत, तुमच्या मागून येणाऱ्यांचं प्रमोशन होत आहे, अशा गोष्टी घडत आहेत, तुमचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही 100% तिथे काम करत आहेत, तरी सुद्धा तुमचे वरचे जे लोक ते प्रमोशन करत नाही, अशा गोष्टी जर घडत असतील तेव्हा या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ठीक आहे, तर बघा आपल्याला हा तोडगा जसं मी सांगितलं केंद्रांमध्ये मिळून जाईल. तो केंद्रामधून मिळालेला तोडगा आपण घरी आणावा. घरी आणल्यानंतर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी केव्हाही तुम्हाला वेळ साध्य होईल त्या वेळेस, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, त्यावेळेस तुम्ही उजवा हात, आता माझा सेल्फी कॅमेरामुळे हा उलटा दिसत असेल तर उजव्या हातात आपल्याला तोडगा जो असेल ती पुढीच्या पुढी अशीच्या अशी ठेवायची आणि आपल्याला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत, कारण ते मंत्रस्तोत्र म्हटल्यानंतर तो सिद्ध होत असतो. तर आपल्याला आता सिद्ध होण्यासाठी सेवा कुठल्या करायच्या, तर देवघरासमोर बसावं, आसन आपण घ्यावं, हळदी कुंकू लावावा, दिवा प्रज्वलित करायचा आहे, ती पोटली आपल्या हातात घ्यावी आणि त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. लक्षात घ्या, 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ नवार्णव मंत्राची जप करायची आहे, एक माळ शाबरी मंत्राची जप करायची आहे आणि कालभैरव अष्टक जे आहे ते 11 वेळा पठण करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला समजले असतील. 11 माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा करायचा आहे, एक माळ जप नवार्णव मंत्र, एक माळ जप शाबरी मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे आणि 11 वेळाच कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. एवढ्या सेवा तुम्हाला त्या सिद्ध करण्यासाठी लागेल. एकच दिवस तुम्हाला सेवा करायची आहे, बाकीचे दिवस तुम्हाला सिद्ध करायचे नाही. हा सिद्ध करून हा जो तोडगा असतो हा आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. जेव्हा पण तुमच्या घरातील व्यक्ती कुणीही असू द्या, एकच तोडगा तो ठेवून द्यायचा. तुमच्या घरातील तुमचा मुलगा जरी परीक्षेला जात असेल त्याला तुम्ही देऊ शकता. परत आल्यानंतर परीक्षा वगैरे झाली की आपण तिजोरीत परत ठेवून द्या. परत तुमचे मिस्टर जर जात असेल किंवा तुमचं काही काम असेल महत्त्वाचं तेव्हा तो तोडगा सोबत न्यायचा, परत आपण ठेवून देऊ शकतो. आता बघा, तुमच्या घराजवळ जर समजा जर मठ किंवा केंद्र नसेल, पण बघा आपण हा तोडगा मंत्र स्तोत्र म्हटल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपण रात्रभर महाराजांच्या चरणी ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी उचलून मग तिजोरीत ठेवायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता तुमच्या घराजवळ जर मठ किंवा केंद्र नसेल तर आपण काय करावं, ताई मग मी कुठून आणू हा तोडगा किंवा काय करू? साधं आणि सोपं तुम्हाला सांगेल. यामध्ये आहेत ज्या पोटली मिळत असते त्यामध्ये असते 2.5 आपट्याची पानं, 2 आणि अर्ध पान घ्यायचं, 2.5 आपट्याची पानं घ्यायची आहेत, 11 गुंज, सफेद गुंज जे असतात पांढरी गुंज, त्या 11 घ्यायच्या आहेत आणि शमीचे पानं सुद्धा 11 तुम्हाला घ्यायचे आहेत. तर या संख्येने तुम्ही ते घ्या आणि एक आपल्या हातात ठेवा. जर लाल कापड असेल, कोरा कापड तो घ्या, त्यामध्ये तुम्ही पुडी बांधा अशी, म्हणजे पोटली बांधा आणि ते उजव्या हातात घ्या आणि नंतर तुम्ही मंत्रस्तोत्र जशा पद्धतीने आपण पोटलीवर म्हटले त्या पद्धतीने मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे. लाल कापड नसेल तर भगवा कलरचा कापड जो असतो तो सुद्धा चालेल, तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात आणि ती मंत्रून जी सिद्ध झालेली पोटली असेल ती तुम्हाला अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. तर ही पोटली किंवा हा तोडगा वापर केल्यानंतर नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. हा नक्कीच करून बघा तोडगा. आणि तुमचे मुलं जर खरंच प्रयत्न करत असतील, त्यांना यश प्राप्ती मिळत नसेल तर यश प्राप्ती तोडगा जो असतो म्हणजे त्या दिवशी विजय प्राप्ती मिळत असते, म्हणून त्या दिवशी हा बनवायचा असतो आणि यश प्राप्ती तोडगा म्हटलं जातं. तर हा नक्कीच तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तसंच तुम्हाला सांगेल बघा, यावर्षी तुम्ही जर हा तोडगा केला, ही पोटली बनवली तर पुढच्या येणाऱ्या वर्षी आता दसऱ्याला तुम्ही बनवली, तिजोरीत ठेवली, तर पुढच्या दसऱ्याला ही पोटली विसर्जन करायची आहे आणि पुढच्या दसऱ्याला परत दुसरी पोटली आपण बनवायची असते. अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा तोडगा जो आहे तो आपल्या घरामध्ये बनवायचा आहे. आता तुम्ही बोलाल ताई मंत्रस्तोत्र एवढेच म्हणू का, एक माळ मी महाराजांची करेल, एवढ्या करणार नाही, तर असं चालणार नाही. तुम्हाला जर फळ पाहिजे तर तेवढे मंत्रस्तोत्र, तेवढी सेवा त्यावरती झालीच पाहिजे, तेव्हा ते सिद्ध होत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला एवढ्या सेवा करायच्याच आहेत. ठीक आहे, तर चला मग ही होती छान सुंदर अशी माहिती. तुमच्या मुलांसाठी नक्कीच करा, तुमच्या यशप्राप्तीसाठी नक्कीच करा, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.